नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक या ठिकाणी आवक आलेली दोन हजार सातशे चार क्विंटल, जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सातशे रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी आवक आलेली सात हजार सातशे ब्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सोळाशे बारा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली आहे तीन हजार सातशे वीस क्विंटल, जास्तीत दर तेराशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकराशे पंचवीस रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती चांदवड या ठिकाणी जास्तीत दर चौदाशे शेहेचाळीस रुपये क्विंटल जातं उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी जास्तीत दर एकोणीसशे नव्याण्णव रुपये क्विंटल म्हणजे दोन हजार रुपये क्विंटल जातं उन्हाळी.